भरधाव ट्रकने चिरडल्याने दोन विद्यार्थी ठार. नाशिकच्या मनमाड शहरातील दुर्घटना. या अपघातामुळे पुन्हा एकदा मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्याच्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी प्रत्येकजण वेळेचं नियोजन करतो, त्या वेळेनुसारच चालतो. मात्र आपण कायदा तर मोडत नाही ना, याचे भान मात्र सध्याच्या पालकांना नसल्याचं दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहने चालवण्यास देण्याचे पालकांचा हा जो कल वाढलेला दिसून येत असून त्याचे अनेक पालक वाईट प्रसंगांना देखील सामोरे गेलेले आहेत. अशातच नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरामधून जाणाऱ्या चांदवड मनमाड मार्गावर दुचाकीवरून जाणाऱ्या शाळकरी मुलांना ट्रकने धडक दिली आणि होत्याचं नव्हतं झालं. सदरील अपघाताची बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरताच अपघाताच्या ठिकाणी तसेच उपजिल्हा रुग्णालयात नागरिकांनी गर्दी करत हळहळ व्यक्त होत असतानाच या अपघातात दोषी कोण याची चर्चा मात्र सर्वत्र होत होती. मनमाड चांदवड रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर सायंकाळी मोकाट जनावरांना वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोन्ही विद्यार्थी मनमाड येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात दहावी इयत्तेत शिकत होते. मक्याचा भुसा घेऊन जाणारा सोळा चाकी ट्रक चांदवडहून मनमाडकडे येत असताना मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रस्त्यावर ठिय्या मांडून बसलेली मोकाट जनावरे अचानक उठली. या जनावरांना वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रकने पुढे जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. वैष्णवी प्रवीण केकान आणि आदित्य मुकेश सोळसे दोघेही राहणार मनमाड शहरातील हनुमान नगर परिसरातील रवशी येथे असून डोणगाव रस्त्यावरील स्वामी विवेकानंद विद्यालयातील दहावीचे विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर दुचाकीवरून घरी जात होते. दुचाकीला ट्रकने जबर धडक दिल्याने अपघातात या दोन्ही विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर आसपासच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केले. पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेत ट्रक चालक राकेश दादाजी खैरनार यास ताब्यात घेतले. रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मात्र या अपघातामध्ये दोन जीव गमावल्याने शहरावर शोककळा पसरली होती. रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी, त्यातच मोकाट जनावरांचा प्रश्न, अल्पवयीन मुलांच्या हातात वाहने देणारे पालक याकडे संबंधित प्रशासन लक्ष देणार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.